नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. सिनेसृष्टीतून एकामागून एक घटस्फोटाबद्दल वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा घटस्फोट झाला आहे. चला तर जाणून घेऊया कोणती आहे अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. कसोटी जिंदगी की टू मध्ये काम केलेली अभिनेत्री सोन्या अयोध्या आणि पती हर्ष सामोरे यांचा घटस्फोट फायनल झाला आहे. दोघांचा पाच वर्षाचा संसार मोडला आहे. टाइम्स ऑफ इंडिया रिपोर्टनुसार गेल्या महिन्यातच त्यांच्या घटस्फोटाचा अर्ज दाखल केला होता. त्याआधी दोघांनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केले, तेव्हापासून त्यांच्यात बिनसल्याची चर्चा सुरू झाली आहे. यानंतर त्याने एकत्र असलेले फोटोही डिलीट केले आहे. आता त्यांचा घटस्फोट जगजाहीर झाला आहे. सोन्या आणि हर्ष दोन हजार एकोणीस साली लग्नबंधनात अडकले होते. जयपूरमध्ये त्यांचा ग्रँड विवाह सोहळा पार पडला होता. मात्र गेल्या वर्षीच ऑक्टोबर महिन्यात त्यांच्यात दुरावा आला आहे. सोन्याची अद्याप यावर स्पष्टीकरण दिलेले नाही. सध्या ती करिअरवर लक्ष देत आहे. सोन्या शक्ती अस्तित्वात, हे एहसास की नजर यासारख्या मालिकामध्ये दिसली आहे. तर मित्रांनो, या अभिनेत्रीबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.